जगातील फक्त दहा ते पंधरा टक्के लोक ही गोष्ट फॉलो करतात आणि त्याचा त्यांना फायदा असा होतो की प्रोडक्टिव्हिटी वाढते, कामाची गडबड कमी होते, स्ट्रेस कमी होतो, वर्क लाईफ बॅलन्स राहतं आणि पाचवा म्हणजे सर्वात महत्त्वाचं, एमर्जन्सी आली तर त्यांना ती मॅनेज करता येते. बरं, आता हे सांगण्याचं कारण असं की आपली जी सिरीज चालू आहे Project Zero to Hero in hundred days, यामध्ये मला खंड पडला तीन दिवस. कारण होतं माउथ अल्सर, ज्यामुळे मला बोलताच येत नव्हतं आणि कंटेंट क्रिएशन म्हटल्यानंतर एक्सप्लेन करावं लागतात गोष्टी. या गोष्टी परत नको घडायला, हा प्रॉब्लेम परत नको घडायला, यामुळे मी थोडा अभ्यास केला की मी पुढे कसं राहू शकतो माझ्या ह्या गोष्टी मागे टाकून. तर मला असं कळालं की वीकली आणि मंथली तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे. तर ते आपण असं करू शकतो, जसं महिन्याचं आणि हप्त्याचं तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल की तुम्हाला कोणते कोणती कामं करायची आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट कोणतं आहे, अर्जंट कोणतं आहे हे मार्क करावं लागेल. हे केल्यानंतर जर का कुठली मोठी कामं असतील तर त्यांना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये करायला पाहिजे. दुसरा आहे सिस्टम. तुम्ही सिस्टम वापरा, प्रोसेस वापरा. जर टीम सोबत काम करत असाल तर तुम्ही मॅनेजमेंट टूल वापरतच असाल आणि जर का तुम्ही एकटे काम करत असाल स्प्रेडशीट पण भरपूर होते. तिसरा पॉईंट, शेड्यूल बफर टाइम, जेणेकरून तुमच्याकडे प्रत्येक दिवशी थोडा टाइम आहे. जर कुठलं इमर्जन्सी काम आलं किंवा अचानक दुसरं कुठलं काम आलं तर तुमच्याकडे वेळ असेल. चौथा आहे कम्युनिकेट क्लिअरली. जसं मी म्हटलं, स्वतःशी पण क्लिअरली बोलायला शिका, हे महत्वाचं आहे, याबद्दल कोणी बोलत नाही. आणि जर टीममध्ये असाल तर तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर कट तुम्हाला सांगायला लागतील की माझ्याकडे हा टाइम आहे, हा टाइम नाही, या वेळेत मला हे करायचं आहे, जेणेकरून टीमकडे देखील तुमच्या वेळ असेल आणि त्यांना कळेल की या वेळेत त्यांना दुसरं काही काम नको सांगायला. पाचवा आहे रिव्ह्यू अँड ऍडजस्ट. म्हणजे तुमच्या हप्तावारी जी कामाची यादी आहे ती दर दिवशी तुम्हाला रिव्ह्यू करावी लागेल की कुठलं काम आज करायला पाहिजे, कुठलं काम नाही केलं तरी चालेल, एमर्जन्सीमध्ये कुठलं काम आहे, यामुळे तुमच्या कामाचा बोजवारा होणार नाही. सहावा आहे यूज ब्रेक फ्रेंडली टेक्निक, जसं की पोमोडोरो टेक्निक, जेणेकरून आता काय ती मी तुम्हाला टाइम मॅनेजमेंटमध्ये सांगितलेली आहे. याने काय होईल की तुमचे काम ब्लॉक ब्लॉकमध्ये डिवाइड केलं जाईल आणि तुम्ही कामावरती फोकस राहा. सातवं खूप महत्वाचं आहे, कीप your routine simple, जेणेकरून तुमच्याकडे सतराशे पन्नास कामं आहेत आणि मग तुम्हाला ती केली पाहिजेत आणि आणि मग तुम्ही पाच मिनिटात हे करील, पाच मिनिटात ते करील असा विचार करत असाल तर मग त्या कामाचा बोजवारा राहील आणि तुमचा मेंदू स्वतःचा क्लिअर राहणार नाही, अडकून जाईल सततच्या कामामध्ये. त्यामुळे तुमचं रुटीन एकदम सिम्पल असायला पाहिजे, जेणेकरून तुमच्याकडे अनएक्सपेक्टेड काम जरी आलं तर तुम्ही ते हँडल करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा हप्ता ना असं मॅनेज करू शकता. मी आता पुढे तेच फॉलो करणार आहे. सिरीजमध्ये हा जो प्रॉब्लेम आलाय तो पुन्हा नको यायला म्हणून मी हे सगळं फॉलो करावंच लागणार आहे मला आणि मलाही त्या दहा ते पंधरा टक्के लोकांच्यात जाऊन बसायचं आहे. आणि माहिती आवडली असेल तर फॉलो करायला विसरू नका, लाईक करा आणि हां, भेटूयात उद्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.